बीड जिल्ह्यात गुन्हेगारीच्या घटनांची मालिका सुरू असून नुकतीच केज तालुक्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येने संपूर्ण महाराष्ट्र हादरला. पण हेच बीड आता पुन्हा एकदा चर्चेत आलं आहे, ते म्हणजे आणखी एका मारहाणीच्या व्हिडिओमुळे. बीडमध्ये नेमकं काय घडलंय पाहूयात. नमस्कार, मी सुचिता इब्लिसच्या या विशेष व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. मंडळी, संतोष देशमुख यांच्या क्रूर हत्येनंतर संपूर्ण राज्यात संतापाची लाट उसळली. या घटनेच्या धक्क्याने अनेक प्रश्न उपस्थित झाले. याच दरम्यान राज्याचे मंत्री धनंजय मुंडे यांचा राजीनामा चर्चेत आला आणि अखेर त्यांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला. त्यानंतर आता बीडमध्ये आणखी एक घटना समोर आली असून राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार गटाचे आमदार Sandeep Kshirsagar यांच्या कार्यकर्त्यांकडून एका शोरूम मॅनेजरला मारहाण केल्याचा व्हिडिओ व्हायरल झालाय. विशेष म्हणजे या मारहाणीत आमदार क्षीरसागर यांच्या पीएचाही सहभाग असल्याची माहिती समोर आली आहे. ही घटना बारा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजीची असल्याचे सांगितले जात आहे. पण हा व्हिडिओ आता का व्हायरल झाला हा प्रश्न विचारला जात आहे. या घटनेमुळे बीडमधील गुंडगिरी पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. दरम्यान भाजप आमदार सुरेश धस यांनी धनंजय मुंडे यांच्या आशीर्वादाने कृषी खात्यात दोनशे कोटींचा घोटाळा झाल्याचा गंभीर आरोप केला आहे आणि आता हे प्रकरण थेट ईडी पर्यंत जाणार असल्याचे धसांनी सांगितले आहे. याच दरम्यान सुरेश धस यांच्या जवळच्या व्यक्ती सतीश भोसले उर्फ खोक्या भाई याच्यावरही नवे आरोप समोर आले आहेत. एकामागून एक प्रकरणे बाहेर येत असताना नेमकी कोणत्या राजकीय डावपेचातून हे घडत आहे हा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. मात्र सर्वात मोठा प्रश्न म्हणजे विरोधकांचे व्हिडिओ एकामागून एक बाहेर का येत आहेत? धनंजय मुंडे यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला असला तरी ते पडद्यामागून अजूनही सक्रिय आहेत का? या सर्व प्रकरणांवर पुढे काय कारवाई होते, नवी कोणती माहिती समोर येते, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. बीडमध्ये गुन्हेगारी आणि राजकारण यांचा नेमका काय संबंध आहे याचा उलगडा लवकरच होईल. बाकी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.